चडचण यात्रेमध्ये कशा प्रकारचे खोंड येतात पाहू शकता. सुंदर चेहरेपट्टीचं, एकदम पातळ कान, बारीक शिंग, डोळं ते एकदम चलाक, नाक खुराला मजबूत. पाहू शकता, एकदम मजबूत खोंड आहेत. त्याचं वय काय? 7 महिने. काय किंमत सांगितली? हां, 60,000 रुपये. आणि हा समोरचा? 75. वय काय? 11 महिन्याचं. कुठल्या ओळूच आहे? चेनेगाव गणपती पुजारी. आणि तो सोडणीचा बिराप्पा पुजारी हुलजंती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. Mobile number?
9730
9730 79 3182.
79 3182.
धन्यवाद. होऊ शकता, अशा प्रकारचे खोंड येत आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. काय वय आहे ह्याचं?
1.5 वर्ष.
1.5 वर्ष. कुठल्या ओळूची पैदास आहे? हां, येळगी. काय किंमत सांगितली?
1 लाख.
1 लाख. आपलं नाव, पत्ता?
श्यामराव तुकाराम पाटील, उज्जैन, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number? Mobile number?
7262046134.
Okay, धन्यवाद. किती दाते आहेत बाबा हे? दोन दाते. काय किंमत सांगितली जोडीची?
1,20,000.
1,20,000. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकाने नाव पत्ता दिलेला आहे. धन्यवाद मालक. किती वेळ गाब आहे मालक? 8 दिवस घेते. तिसऱ्या?
तीन तीन.
तीन वेताची.
आता दोन झाली.
पोटात तिसरा आहे. दूध किती देते हालू? सकाळी एक, संध्याकाळी 1 लिटर.
वासराला पाजून.
वासराला पाजून. किंमत काय सांगितली?
किंमत ती 65,000.
65,000. आपलं नाव सांगा.
आपलं नाव बलभीम.
बलभीम शिंदे.
शिंदे.
गाव?
जिरंकलगी.
जिरंकली, तालुका?
तालुका चडचण.
चडचण.
जिल्हा विजापूर.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आहे की.
सांगा की. किती जाते आहेत बैल हे?
1,80,000 जोडी. दात किती आहेत? जुळलेत, दोन्ही जुळलेले आहेत. पाहू शकता, पांढरी शुभ्र जोड आहे, खिल्लार बैलांची जुळलेले आहे. आणि 1,80,000 सांगतायत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. इथे मालकांकडं नंबरचा प्रॉब्लेम आहे. पाहू शकता, अशा प्रकारची गाय आहे. सकाळ संध्याकाळ 1 लिटर देते म्हणतात. आता 10 दिवसात होईल म्हणतायत. कास पाहू शकता, अशा प्रकारचे आहे. इकडचा खूप ड्राय एरिया आहे, कमी पावसाचा भाग, खडका मारान, त्याच्यामुळे घट्ट शरीर, मजबूत खुराची जनावरं आहेत. पाहू शकता गाय. बाबा, गाय तुमची का?
जिरकली.
जिरंकगी, जिर अंकलगी, जिरंकली गाव आहे. 3 वेताचे आहे. सकाळ संध्याकाळ 1 लिटर दूध देतो म्हणतात. इंजेक्शन क्रॉस केलं.
ಅದು ಇದು ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಅದನ್ನು.
ते पण इंजेक्शन आवचेच.
ಹಾಂ, ಇಂಜೆಕ್ಷನ್.
हां
ಇದು ಗುಳಿ.
हां हां हां.
ಹಾಂ, ರಾಜ್ಕುಮಾರ್ ತೇಲಿ.
गाव जिरंकलगी, तालुका चडचण.
ಜೇನಂಕಲಿ. ಈ ಚಡಚಣ.
मोबाईल नंबर सांगा.
ಹಾಂ, 95 91 48 5611.
95 91 48 5611. पाहू शकता,
ಇದು ಕ್ರಾಸ್.
हा वळूवरचा खोंड आहे आणि आता इंजेक्शन भरलेलं आहे म्हणतायत. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पहिल्या वेताला कालवड झाली पलीकडचे, नंतर हा दुसऱ्या वेताचा खोंड आणि आता तिसऱ्या वेताला गाभण आहे. वळूचे आहे का इंजेक्शनवरचे?
ಒಳಸೆ.
वळूचे. कुठल्या वळूचे?
कुठलं कुठलं तर आहे.
इथल्या कुठल्या तरी आहे. बरं, काय किंमत सांगितली?
20,000.
20,000. शिवानंद
कुसन्ना बिराजदार,
हुसान्ना बिराजदार, गाव गोविंदपूर, तालुका
गोविंदपूर, तालुका चडचण, बिजापूर.
चडचण. Mobile number 9
9 6
6
4 0 4 5 6 3
0 4 3 7 3 44 असा नंबर सांगितला.
7.
कसा लोकांनी संपर्क करावा?
तो 0 6
9 0 6
6 ಮತ್ತು 6 7
हां
3
हां
4 44.
हां 44. हो, ठीक. पाहू शकता, पांढरी शुभ्र कालवड आहे.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कालवडीचं वय काय? 2 वर्ष. कुठल्या वळूचे? कोणत्या गावचा?
वळू आहे खानापूर.
खानापूरचा.
हा.
सोमनाथ पाटील.
त्यांच्या वळूचे.
हा.
काय किंमत सांगितली?
ते 50 सांगितले.
त्याचं 50 सांगितले.
वय काय आता?
2 वर्ष झाले.
2 वर्ष.
सोमनाथ पाटील यांच्या कोणत्या वळूचे?
ती सोन्या.
सोन्या बैलाचे.
पाठीमाग विकलेला
हां.
हा.
तो मृदंगवादक साळेकर महाराजांना विकलेला त्या वळूचे.
हो.
हा.
मालकाचं नाव पत्ता सांगा तुमचं.
कुठले? लक्ष्मण आडवा पाहणे, राहणार तेलगाव भीमा, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
8329013998.
Okay. पाहू शकता, काजळी खिल्लारमध्ये येते, पांढरी शुभ्र आहे. याचं वय? विकत आणलंय. काय किंमत सांगताय? हा, 70,000.
ते उठलंय बघा.
दयानंद नरोटे,
दयानंद नरोटे, गाव कात्रा, तालुका.
कात्राळ, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
7620593098.
762059 3098.
3098.
Okay, धन्यवाद. बाबा, कोणाची गाय? गाय पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार खोंड भेटत आहेत. ज्यांना कोणाला खिल्लार हवे असतील त्यांनी आवर्जून चडचण यात्रेला भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.